नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 14 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. आधी सर्वांना मकर संक्रांतीच्या आर न्यूज परिवाराकडून गोड गोड शुभेच्छा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लज येथील केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालयाची सामाजिक बांधिलकी. महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी मोफत आरोग्य रथसेवा. अंजनाताई रेडेकर यांनी केले ग्रामीण रुग्णांना सेवेचा लाभ घेण्याचे आवाहन. न्यू इंग्लिश स्कूल कौलगे येथे आगळा वेगळा स्नेह मेळावा. 133 आजी आजोबांचे औक्षण आणि लेझिमच्या तालावर स्वागत. भावनिक संवाद, खेळ आणि नृत्यात आजी आजोबांचा आनंदोत्सव. शिवराज इंग्लिश स्कूलला मिळाले विजेतेपद तर सर्वोदयाला उपविजेतेपद. गडहिंग्लजमध्ये MR United trophy शालेय फुटबॉल स्पर्धेची सांगता. स्वप्नील पाटील ठरला स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू. संगोपन हॉस्पिटलच्या टीमचा जीवनदानाचा प्रयत्न यशस्वी. बुगडीकट्टी येथे शेतात बेशुद्ध पडलेल्या शेतकऱ्याला वाचवण्यात यश. रस्ता नसतानाही 1.5 किलोमीटर पायी चालून पोहोचले डॉक्टर व टीम. तत्पर उपचारांमुळे गंभीर स्थितीतील रुग्ण धोक्यातून बाहेर. लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन. लायन मेल्विन जोन्स यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. अण्णासाहेब गळतगे ब्लड बँक येथे रिजन चेअरमन आणि मान्यवरांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. मडिलगे येथे स्वराज्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे मोफत आरोग्य शिबिर. महात्मा ज्योतिराव फुले व आयुष्मान भारत योजनेअंतर्गत मोफत तपासणी. 70 रुग्णांची तपासणी, 8 रुग्णांना पुढील उपचारासाठी मार्गदर्शन.